नागझरी येथे महाशिवरात्रीनिमित्त विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे रामेश्वर महाराज चौरे यांचे कीर्तन संपन्न. महाशिवरात्रीनिमित्त विठ्ठल रुक्मिणी मंदिर नागझरी येथे रामेश्वर महाराज चौरे यांचे कीर्तन दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी अकरा ते दोन वे या वेळेत संपन्न झाले. केज तालुक्यातील नागझरी येथे वैकुंठवासी संत चंद्रशेखर बाबा महाराज यांचे वास्तव्य असलेल्या पावनभूमीत विठ्ठल रुक्मिणी मंदिर नागझरी येथे हरिभक्त परायण श्री आप्पा महाराज चौरे, चंद्रशेखर बाबा महाराज मठ संस्थान चोंडी, तालुका धारूर यांच्या संकल्पनेने दिनांक आठ मार्च रोजी सकाळी अकरा ते दोन वेळेत विठ्ठल रुक्मिणी मंदिरावर महाशिवरात्रीनिमित्त हरिभक्त परायण श्री रामेश्वर महाराज चौरे अरणगावकर यांचे कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. महाराजांनी कीर्तनासाठी अभंग शिवभोळा चक्रवर्ती त्यांचे पाय माझे चित्ती वाचे वादंता शिवनामतया मोक्ष विश्वा देख देखता प्रत्यक्ष एका जनार्दनी सेवा निवारी जन्म घेते लागे वासनेच्या मरताना आपल्या मुखाला देवाचे नाव येणे याला पण देवाचा अट्टाहास करावा लागतो. जन्म मृत्यू कारणीभूत आहे. संत तुकाराम महाराज म्हणत देव म्हणून मी कोणालाही दंडवत करेल पण संत म्हणून नाही, अशा अनेक प्रकारचे दृष्टांत देत महाराजांनी कीर्तन सेवा संपन्न झाली. कीर्तनास विशेष उपस्थिती म्हणून विश्वनाथ सुखदेव फुंदे व भिकाराम आप्पा सारूक तसेच गायनाचार्य मृदंगाचार्य विनेकरी टाळकरी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमास महिला वर्गाचीही मोठ्या प्रमाणात उपस्थिती दिसून आली.